येणाऱ्या काळात तुमच्या शाळेसाठी किंवा एकंदर शिक्षणासाठी काय करायची इच्छा आहे तुमची?
आता माझी तर इच्छा हीच आहे की जेणेकरून आपली जी आत्ता जी चाललेली आहे मुलं, म्हणजे झेडपी शाळेतली, ती कुठंतरी इंटरनॅशनल लेवलवर चमकली पाहिजेत. म्हणजे आपण हाच विचार करतो की हा एखादा क्लास वनची तरी नोकरी करेल, M P S C crack करेल, हे करेल, ते करेल. पण मला असं वाटतं की आपली मुलं आंतरराष्ट्रीय दर्जाची घडली पाहिजे.
हम्म.
त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल? आता मी यावर्षी जर्मनी भाषा शिकवायला सुरुवात केली होती मुलांना, फॉरेन लँग्वेज सुरू केली.
अरे वा.
आता इंग्लिश तर आपण शिकवतोच, ती आपल्याला कंपल्सरीच आहे. मग जर्मनी सुरू केलेली आहे, पण थोडासा वेळ कमी पडतोय मला इतर कामांमुळं. आणि हे सगळ्यांनी आता माझ्या मागे, माझ्या जवळजवळ चार लाख माझे म्हणतात ना फॉलोअर्स माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात, संध्याकाळी मी कधी अपलोड करेल.
हम्म.
त्याच्यामुळे मला हे पण वेगवेगळे विचार करून, एखादी ट्रिक तयार करून किंवा एखादा नवीन कल्पना घेऊन, नवीन कल्पना डोक्यामध्ये आणून एखादा व्हिडिओ तयार करावा लागतो खास त्यांच्यासाठी, की जेणेकरून ते त्यांच्या मुलांना शिकवतील.
हम्म. राईट.
म्हणजे बरेच शिक्षक पण मला जोडले गेलेले आहेत की जे माझ्या क्लुप्त्या किंवा माझ्या ट्रिक वापरून आपल्या मुलांना शिकवत आहेत शाळेतल्या.
नाईस.